एवढं प्रेम करतोस.
वेड म्हणतात.
वेड तुझा प्रणय हळवा या जगण्याचा वेड तुझा.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण वेड या ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजचा त्याचा आपण दुसरा पार्ट बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं आपण रोज डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजला रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion open करून घ्यायची आहे. alight motion open केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, alight motion मध्ये बुकमार्क प्रिसेट लिंक आणि एक सिकबेक प्रिसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रिसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये आपण बीटमार्क केलेले इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया आपल्याला करून घ्यायचा आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला ते आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं व्हेग्नेटिव्ह हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर जे साईज जे आहे ते साईज आपल्याला तिथं कमी करून घ्यायची आहे. कमी तुम्हाला हवी तशी तुम्ही कमी करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं राऊंडनेसवर जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर ते पण आपल्याला तिथं कमी करून घ्यायचे आहे. कमी करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 120पर्यंत ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला याच्या फेदर्सवर जायचं आहे, तो पण तुम्हाला वाटेल तेवढा तुम्ही कमी करून घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्ट्रेंथवर जायचं आहे. स्ट्रेंथवर गेल्यानंतर ते पण आपल्याला इथं 800 आहे तर इथं 1000पर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं गुशन ब्लर हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे आणि आपल्याला काहीशी अशा प्रकारे आपल्याला तो थोडासा ब्लर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे एक गोल राऊंड घ्यायचा आहे. गोल राऊंड घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तो अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन आपल्याला तो इथं घेऊन यायचा आहे. इथं घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, परत त्याच्यावरती टच करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि तिथं आपल्याला या पहिल्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत त्याच्यावरती टच करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, त्याचा स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे, थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याचा कलर एक कोणता पण एक कलर तिथं आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. थोडा आपण कमी करून घेऊया. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत त्याच्यावरती टच करायचं आणि डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर आपल्याला त्याची एक वरची लेअर जी आहे ते आपल्याला थोडीशी अशी सरकवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन आपल्याला त्याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लास्टपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत दोन्ही लेअर आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला एक तिथं राऊंडवाला शेप इमेज घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमधून मोठा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं अशा पद्धतीने घेऊन यायचं आहे आणि थोडासा आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर एक इमेज आपल्याला तिथे घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इमेज लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर इमेज आपल्याला इथं घेऊन यायचं आहे. इमेज तिथे घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपला शेप इमेज आणि इमेज आपल्याला इथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपला जो इमेज आहे तो आपल्याला त्या शेपच्या खाली घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्या इमेजवरती टच करून शेप इमेजवरती टच करून आपल्याला त्याचा एक ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. ग्रुप तयार करून घेतल्यानंतर ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, इमेजवरती टच करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला इमेज लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने तो सेट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडासा तो वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आता बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खाली एक लेअर दिलेलं आहे, ते आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला परत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला परत एक शेप इमेज घ्यायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं कलरमध्ये जाऊन आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं व्हाईट कलर असा वरती घेऊन घ्यायचा आहे आणि ब्लॅक कलर आपल्याला इथं खाली घेऊन यायचा आहे. व्हाईट कलरवरती टच करून पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने आपल्याला त्याचा शेप इमेज तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करून ठेवायचं आहे आणि आपल्या सर्कलच्या खाली घेऊन यायचं आहे. सर्व सर्कलच्या खाली घेऊन आल्यानंतर त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्याला शॅडोवरती टच करून अशा पद्धतीने खाली घेऊन यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आपण जो PNG add केलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. मग ट्रान्सफॉर्ममधून आपल्याला थोडासा तो लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने इकडे सरकवून घ्यायचा आहे. सरकवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपला शॅडो इमेज आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपण जो PNG तयार लावलेला आहे तो पण आपल्याला तिथं शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती टच करून आपल्याला आपल्या इमेजच्या वर फक्त ठेवून द्यायचं आहे, शॅडो इमेजच्या वर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत बॅक यायचं आहे आणि आपला शिकवे प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या पहिल्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला परत तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या पहिल्या सर्कलवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं वरच्या सर्कलला पण हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्या ग्रुपला पण हाच इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर जो ईस्ट ग्लो जो इफेक्ट आहे तो आपल्याला त्याचा ऑफ करून घ्यायचा आहे. ऑफ करून घेतल्यानंतर आपल्या ग्रुपवरती टच करायचा आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे आणि शॅडोमध्ये जाऊन त्याचा शॅडो ऑन करून घ्यायचा आहे आणि थोडासा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं, त्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं एडिट टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला एक PNG घेऊन घ्यायचा आहे. हार्टचा जो PNG आहे तो आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. घेतल्यानंतर आपल्याला इथं कलरवरती टच करून पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या लास्टपर्यंत तो शेप आपला PNG वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला 2 नंबरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे आणि आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या PNGवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत तिच्यावरती टच करायचा आहे, मग ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे.
लहान करून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आपला सर्कल जो आहे ते आपल्या इमेजच्या वर तो असा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपले लेरिकर लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, आपल्या टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं आपले जे काही टेक्स्ट असतील ते आता इथं लिहून घ्यायचे आहेत. लिहून घेतल्यानंतर आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे, एक फॉन्ट आपल्याला घेऊन घ्यायचा आहे, कलरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं फॉन्ट थोडासा लहान करून घ्यायचा आहे, ओके करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा पद्धतीने आपल्याला तिथं वाढवून घ्यायचं आहे. आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला अशा पद्धतीने तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथे ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि लेअर आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथून आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपलं जे काय इथं आपले टेक्स्ट असतील ते आता आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहेत आणि परत तुम्हाला जिथं जिथं एक्स्ट्रा दोन दोन बीट दिसणार आहेत तिथंच फक्त आपल्याला आपली लिरिकल लिहून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व लिरिकल इथं लिहून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व लिरिकल इथं लिहून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक यायचं, आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्या लिरिकलवरती टच करायचं आहे, तो इफेक्ट आपल्याला तिथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि परत आपला परत तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्या टेक्स्टला जर सर्व टेक्स्टला आपल्या इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. सर्व लेरिकरला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्या आता सर्व एडिटिंग इथं करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ इथे गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ते सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा.